नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा जोर वाढला असून महायुतीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या प्रचारार्थ पंचवटी पेठ रोड येथील सागरभाऊ जाधव यांच्या उघडे बंधू फ्रेंड सर्कलच्या वतीने पाठिंबा दर्शवण्यात आला असून 1 वाजता भव्य अशी बाईक रॅली काढून परिसरातील मतदार बंधू भगिनींना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. नाशिक पूर्व मतदारसंघात ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी केलेल्या विकास कामामुळे यंदा पण नाशिक पूर्वमधून मतदार त्यांना प्रचंड मतांनी निवडून देतील अशी प्रतिक्रिया परिसरातील नागरिकांनी दिली.
नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांना पेठ रोड परिसरातील सर्व नागरिकांचा पाठिंबा असून उघडे बंधू फ्रेंड सर्कल नाशिक यांचा पण पुरेपूर पाठिंबा आहे. तर राहुल भाऊ ढिकले यांना प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. 4 नंबर बटन दाबून राहुल भाऊ ढिकले यांना विजयी करा. बघा आता.
नाशिक पूर्व विधानसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांच्या पेठ रोड परिसरात उघडे बंधू फ्रेंड सर्कल यांच्या माध्यमातून सागर भाऊ जाधव अशी भव्य बाईक रॅली काढण्यात आली आणि या बाईक रॅलीमध्ये युवकांचा भरपूर प्रोत्साहन मिळाला. या बाईक रॅलीच्या माध्यमातून निश्चित आम्हाला असं कळलेलं आहे की राहुल भाऊंचा विजय नक्कीच होणार आणि यंदा गुलाल सुद्धा राहुल भाऊंचाच असणार.
मतदान करेल.
बोलू मी मतदान करेल.
मतदान करणार आहे. मी भारताचा एक नागरिक आहे.
भारताचा जागरूक नागरिक आहे, मी मतदान करणार.
भारताचा नागरिक आहे, मतदान माझा हक्क आहे, मी मतदान करणार.
भारताचा नागरिक आहे मी. माझं मतदान हे माझा हक्क आहे. मतदान तुम्ही पण करा, मी पण करा.
मी भारताचा एक जागरूक नागरिक आहे, मी मतदान करणार, तुम्ही पण करा. महाराष्ट्राच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी मतदान आपला हक्क आहे. मी पण हे करणार, तुम्ही पण मतदान करा.
माझं मत कमळाला. आमचं मत कमळाला.
माझं मत कमळाला.
आमचं मत कमळाला.
हमारा नेता कैसा हो? राहुल भाऊ जैसा हो. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पेठ रोड, दत्तनगर, शनी मंदिर, पेठनाका, दिंडोरी नाका या परिसरात सागरभाऊ जाधव यांच्या उघडे बंधू फ्रेंड सर्कल यांच्या वतीने भव्य दिव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी उघडे बंधू फ्रेंड सर्कलचे अंकुश भोसले, रोहित मालपुरे, सुमित निकम, कुणाल थोरात, पप्पू त्रिभुवन, बंटी दराडे, कैलास गायकवाड, भोला गांगुर्डे, रोशन मुकणे, कुशाल शिंदे यांच्यासह प्रचंड नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news, Nashik.